अंबर्ले इथं अरविंद सीताराम उभारे यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. वाढदिवसानिमित्त अंबर्ले इथं वृक्षारोपण व अनेक जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटप. प्रमुख अतिथी आमदार भरत शेठ गोगावले यांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. माणगाव तालुक्यात लोणेरे विभागातील अंबर्ले येथील सीताराम शेठ उभारे हे एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योजक, शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते तथा आमदार भरत शेठ गोगावले यांचे कट्टर खंदे समर्थक सीताराम शेठ उभारे यांचे सुपुत्र उद्योजक अरविंद सीताराम उभारे यांचा पस्तीसावा वाढदिवस सोमवारी उत्साहात साजरा करण्यात आला. सीताराम उभारे मित्र परिवाराकडून अरविंद सीताराम उभारे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. सकाळी अंबर्ले इथं वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. त्यानंतर रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबर्ले इथं विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित प्रतिष्ठित मान्यवरांच्या हस्ते वह्या वाटप करण्यात आले. वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवत असल्याने एकच दिवसात सर्व कार्यक्रम शक्य नसल्याने परिसरातील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणेरे, लाखपाले, उसरघर, नवघर, रेपोली, नावे, आदिवासी वाडी, कातलाचा कोंड, देवळी, मूर, भिंताड, नागाव, पन्हलघर खुर्द, पहेल पनलघर बुद्रुक शाळेत वह्या वाटप करण्यात येणार असल्याचं सीताराम उभारे यांनी यावेळी व्यक्त केलंय. सोमवारी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास दुर्गादेवी सभा मंडपात वाढदिवस अभिष्टचिंतन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी आमदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीमुळे सर्वांचा उत्साह वाढला होता. आमदार गोगावले यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन अरविंद सीताराम उभारेला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. अनेक जिल्हा परिषद सदस्य, माणगाव नगर अध्यक्ष, माजी अनेक माणगाव तालुका सभापती, उपसभापती, सरपंच, उपसरपंच, शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक उद्योजक, कुणबी व इतर अनेक समाज बांधव तसेच दक्षिण रायगड जिल्ह्यातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर, परिसरातील नागरिक व ग्रामस्थांकडून उपस्थिती दर्शवत अरविंद सीताराम उभारेवर वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. वाढदिवसानिमित्त प्रमुख अतिथी आमदार भरतशेठ गोगावले व सर्व मान्यवरांच्या आनंदित आयोजक सीताराम उभारे, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व अरविंद सीताराम उभारे यांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Ambarle, Raigad.
आमच्या लोणेरे गोरेगाव विभागातील उद्योजक आदरणीय श्री सीताराम शेठ उभारे यांचे सुपुत्र श्रीयुक्त अरविंद उभारे यांच्या पस्तीसाव्या वाढदिवसानिमित्त कुणबी युवा मंच व सर्व समाज बांधवांच्या वतीने सामाजिक उपक्रम, एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज वृक्षारोपण आणि शैक्षणिक साहित्यांचं वाटप असा कार्यक्रम आज पूर्ण करण्यात आला. त्यानिमित्ताने आज सर्व समाजबांधव व सामाजिक कार्यकर्ते व कुणबी बांधवांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये आदरणीय श्री सीताराम शेठ उबारे, अंबर्ले गावचे सरपंच श्रीयुक्त अंकुश उबारे, तसेच आदरणीय श्री दीपक भाऊ भोसलेकर व संतोषजी मालोरे व संतोषजी शिंदे तसेच सर्व पदाधिकारी असे एक एक छोटेखानी कार्यक्रम एक सर्व अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाला. तसेच सर्व समाज बांधवांच्या वतीने अरविंदजी उबारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या व कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला.